नांदेड जिल्ह्यातील भोकर तालुक्यातील जिल्हा परिषद सभापती प्रकाशराव देशमुख भोसीकर यांनी भाजपमध्ये प्रवेश केला असून खासदार अशोकराव चव्हाण यांनी त्यांचं स्वागत केलंय.
सर्वप्रथम आजच्या या पक्षप्रवेशाबद्दल प्रकाश भोसीकर यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो आणि त्यांचं भाजपामध्ये मनपूर्वक स्वागत करतो. आमचा एक धडाडीचा सहकारी, चिकाटीने काम करणारा असा हा कार्यकर्ता आणि त्यांना चाहणारा असंख्य वर्ग या भागातला गेल्या अनेक दिवसापासून आमच्या मनामध्ये चुकल्यासारखं होत होतं की आपला प्रमुख माणूस कुठेतरी दुसऱ्या मार्गाला म्हणजे दुसऱ्या सोबत लागलेला आहे. आणि म्हणून माजी आमदार अमिता चव्हाण यांनी त्यांचे संपर्क साधला, सरपंचांचे संपर्क साधला आणि डोळ्यासमोर एक व्यापक दृष्टिकोन ठेवून प्रकाश भोसीकर यांनी मला साथ देण्याचा निर्णय घेतला, त्याबद्दल त्यांचे मी आभार व्यक्त करतो. मित्रांनो, याच्यामध्ये कुठला सौदा नाही, याच्यामध्ये कुठे दुसरी भूमिका नाही, कुठला रागलोभ नाही, याच्यामध्ये एकच भूमिका आहे. भोकरमध्ये अशोक चव्हाणांना मानणारा जो वर्ग आहे, या भागामधल्या विकासात्मक कामासंदर्भामध्ये ज्यांची मला साथ आहे, त्याच्यामध्ये उणीव राहू नये, कमतरता राहू नये आणि म्हणून प्रकाश भोसीकरांना आजच्या या दिवसामध्ये मी त्यांचं स्वागत केलं. मुद्दाम गावात येऊन त्यांना आपल्या सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी पक्षात प्रवेश केलेला आहे. आज दुर्दैवी घटना रेणापूरची घडली. यायला मला एक तासभर उशीर झाला, कारण अगोदर रेणापूरला मी गेलो. रेणापूरची दोन मुलं ही काल वाहून गेली होती अतिवृष्टी पाण्यामध्ये, नदीमध्ये, आणि म्हणून मी तिकडे अगोदर गेलो, नाही तिकडे 11 11:30 अगोदर पोहोचलो असतो. पण रेणापूरला गेलो, त्याच्या आईवडील, दोन्ही मुलाच्या आईवडिलांची भेट घेतली, चर्चा केली आणि त्यांना मी सांगितलं, तुम्ही चिंता करू नका, संध्याकाळपर्यंत काहीतरी मार्ग निघेल.